दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
सोलापुरातील छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय अर्थातच सिव्हिल हॉस्पिटल येथील आवारामध्ये असलेल्या लक्ष्मी मंदिरात आषाढ महिन्याच्या निमित्तानं भाविकांनी मोठी गर्दी केल्याचं पाहायला मिळालं. संपूर्ण आषाढ महिन्यात महिला भाविकांची गर्दी मोठ्या प्रमाणात होत असल्याचं मंदिराच्या विश्वस्तांनी सांगितलं. आषाढ महिना म्हटलं की सोलापुरात अंबाबाई मंदिर, लक्ष्मी मंदिर येथे गर्दी होत असते. ही गर्दी मंगळवारी, बुधवारी, शुक्रवारी आणि रविवारी होते. यावेळी महिला भाविक सजून डोक्यावर घागर घेऊन हार दांड्यासहित या मंदिराला प्रदक्षिणा घालतात. काही जण या देवीला कोंबड्याचा, बकऱ्याचा बळी देतात, तर काही जण गोड नैवेद्य देवीला चढवत असतात, अशी माहिती मंदिराचे विश्वस्त संभाजी झिपरे यांनी दिली. यावेळी महिला भाविक आणि पुरुष मंडळींनी मोठ्या प्रमाणात दर्शनासाठी रांग लावल्याचं चित्र पाहायला मिळालं.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.